Shri Datta India private limited company संचलित पद्मभूषण वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, सांगली येथे भव्य आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर घेण्यात आले. हे शिबिर श्री दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक श्री जितेंद्र जयखम धारू तथा दादा यांच्या वाढदिवसानिमित्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर घेण्यात आले. अक्षय रक्त संकलन केंद्र मिरज यांनी अतिशय सुंदर आणि नेटके नियोजन केले होते. यावेळी साखर कारखान्यातील सर्व कामगार बंधूंच्या आरोग्याची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच या भव्य रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ सातशे रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. या प्रसंगी सर्व रक्तदात्यांना त्यांच्या रक्ताचा रक्तगटही काढून देण्यात आला आणि सर्व रक्तदात्यांना त्यांनी रक्तदान केल्याचे प्रमाणपत्रही प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर सर्व रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तूही देण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजन श्री दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केले होते.